Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
विवाहितेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासू सासरा आरोपीचा मुंबई उच्च न्यायालयाने 25,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केले आहे. काजल अण्णासाहेब मोरे हिस आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी सासू अलका सिद्धेश्वर मोरे वय 50, सासरा सिद्धेश्वर मारुती मोरे वय 60, दोघे राहणार ढवसळ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती एम. जे. जमादार यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की काजल हिचे 2021मध्ये आरोपी अण्णासाहेब याच्यासोबत लग्न झाले होते. लग्नानंतर सासू सासरे, पती, नणंद हे तीस लग्नामध्ये मानपान नीट केला नाही. तसेच माहेरहून 10 तोळे सोने घेऊन ये म्हणून तीस जाचहाट करीत होते. तसेच तीस उपाशी पोटी ठेवून शिवीगाळ व मारहाण करीत होते. तसेच माहेरहून नवीन गाळ्याच्या बांधकामासाठी 10 लाख रुपये घेऊन ये म्हणून तीस त्रास देत होते. त्यावेळी तिच्या घरच्यांनी 5 लाख रुपये दिले. राहिलेल्या 5 लाखासाठी सासरकडील सर्व लोक हे त्याचे जाचहाट करीत होते. सदरच्या जाचहाटीला कंटाळून काजल हिने 8 डिसेंबर 2023 रोजी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. अशा आशयाची फिर्याद सुरेश मुरलीधर घाडगे यांनी मंगळवेढा पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून आरोपींना अटक झाली होती. त्यावरून आरोपींनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर आरोपींनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपले युक्तिवादात सदरच्या गुन्ह्याचा तपास हा पूर्णत्वात आलेला असून आरोपीवर केलेल्या आरोपामध्ये तथ्यता नसल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायमूर्तींनी आरोपीची 25,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे समीर मानगावकर यांनी काम पाहिले.